ए रगीवाल्यांनो थांबा थांबा थांबा. ओ रगीवाले थांबा की.
ए, अगो ही तर माझ्या साडीला एकदम सेम टू सेम आहे, किती छान दिसते ना.
आणि हा कलर बघ ना किती मस्त आहे हिरवा, मला आवडला.
हा मी घेऊन टाकते ह्या दोन्ही पण, मला पण लय आवडलं.
अय मला हा आवडला, मी हा घेते, तू तो घे.
अगं नको, मला दोन्ही आवडलं, मी दोन्ही घेते. तू घे ना नंतर, आपण जाऊ ना दुकानात घ्यायला.
मग नंतर गेल्यावर ना तुला दुसरं घेऊ आपण, तोपर्यंत मी हे घेते.
अगं नको ना, मला लय आवडती, घेऊन दे ना.
असं काय करते, मला एक घेऊ दे, तू एक घे.
बघ ना ग, माझे एकदम साडीला एकदम सेम टू सेम दिसते ना. राहू दे, मी घेते.
बरं विचारू दे आधी कितीला आहे, मग नंतर बघू.
हा हा
अ कशी दिली हो?
ए काय रे तुमचं?
golya karnya तुम्ही?
तुम्ही कधीपासून हे चालू केलं रगी विकायला?
आम्ही रगी विकायला चालू नाही केलं, आम्ही अं, गावातून घेऊन आलो होतो नवीन रगी आमच्यासाठी.
मग अच्छा तुमच्यासाठी आणले होय या.
हा.
मला वाटलं असे घेऊन चालले म्हणून मग विकणार आहे काय की, म्हणून विचारलं.
हा
विकणारे नाही आम्ही ते. आता पाऊस काळा संपत आलाय ना, आता हिवाळा चालू होईल, मग म्हणलं हिवाळ्यात थोडं जरा उबदार असावं म्हणून त्या रगी आणल्या.
हा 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 म्हणजे आधीच आणून ठेवल्या.
हा.
हा चांगली आयडिया केली बघ.
मग आ-
चांगल्या आहेत रे. अं, कशा दिल्या?
ते आणले तर साडेतीनशे रुपयाला एक आणले, दोन आणले.
साडेतीनशे ला का?
हा, सातशे रुपये दोन घेऊन आले.
बरोबर, चांगल्या भेटल्या बरं का.
हा,
आणि कपडा पण चांगला आहे बघ, कसला मऊ आहे.
हा एकदम स्मूथ स्मूथ आहे.
म्हणून तर मग आधीच घेऊन आलो ना, जरा चांगल्या बसल्या स्वस्तात मग
हा हा
ऐका की, देऊन टाका ना आम्हाला दोघ जण, तुम्ही
घेतले दोन.
हा तुम्ही दुसरे आणा.
दुसरे आणा. हा
का तुम्हाला काय बाजार भांडलाय काय? जावा ना तुम्ही तिकडं.
आता आणल्यात आणि आवडल्यात आम्हाला म्हणून रे, वाटलं तर दहा रुपये एक्स्ट्रा घे.
हा
काय बुरटा बिरटा समजले काय?
तू ना गोळ्या नेहमी असाच करतो बघ.
आयला.
बरं कुठनं घेतला म्हणल्यास?
आपल्या गावातूनच घेतलं. हा.
गावातूनच घेतला का? बरं चालतंय, आम्ही जाऊन बघतो.
हा आम्ही घेतो.
हा, जा. हा, पळा.
हा छान आहे ना?
ओ golu dada, अहो हे गावातले लोक आपल्या रगीवाले समजी द्यात.
काय रे? अरे त्यांचं कुठं मी एवढं मनावर घेतो करण्या, चल.
ओय रगीवाल्या इकडे ये.
बघा golu dada.
अरे तुला मराठी कळतं का इकडे ये मानलेलं?
करण्या चल रे जरा याच्याकडे बघू.
हा चला.
हे जे
अय अरे तुम्हाला काय धंदे बिंद्याची गरज आहे का नाही? असा एका हाकत पळत आला पाहिजे होता तुम्ही, माहितीये का? चला ठेवा इथं रगीन जा. किती पैसे झाले सांगा चला. अरे बोला की. ठेवा रगी इथं काढून चला. काय तुम
ए अरे तुला आम्ही काय रगी विकणारे वाटलो का?
चल इथं गोळ्या करणे आहे. तुम्ही कधीपासून चालू केले?
अरे आम्ही नाही चालू केलं, आम्ही आमच्यासाठी घरी घेतल्यात वापरायला. हे करणे आपण रगी घ्यावा का नाही रे? लोकांना काही कळतच नाही राव.
आई
तुम्ही घरी घेऊन चालले होय?
मग
आय, बरोबर चालते चालते मग जा. मला वाटलं रगीवाले आल्यात म्हणून.
अरे जरा बघत जा ना नीट नाटक.
अरे डोक्यावर घेऊन चालले हो, तुमची तोंड थोडी दिसायच्यात मला. हातात घेऊन जा ना.
मग हातात कसं, हातात घेतल्यावर पुढचं दिसत नाही.
बरं जा डोक्यावर घेऊन जा जा.
ए, मग काय
उगाच टाइमपास करते आमचा.
तू टाइमपास केला म्हणलं चांगला पावसाळ्याचा स्वस्त रगी रगी घ्यावा.
पळे तुला मग तिकडे गावात जायला काय होतं, गावातून घे.
हो golu dada चला लवकर,
ए,
पाऊस बिऊस येईल आपल्या भिजत्या जागी. चला लवकर.
अं, यांचा वेगळाच रुबाब आहे राव.
अयो अयो
ओ golu dada, अहो ते bandya घेऊन रग पळाला पळा लवकर उठा.
याच्या आईला या bandyaच्या. चल करणे पण. ए bandya, bandya, ए bandya,
ए ए काय रे कालो माझ्या दारात आहे? काय कालो करायला लागला?
चोरटा bandya, रग दे,
ए, काय काय चोरटा? काय चोरलं म्या कुणाचं?
रग चोरली तू.
कुणाची रग चोरली म्या?
त्या golu दादाची.
नाही, मी नाही कोणती रग चोरली.
काय बोलतो, माझ्या डोळ्याने पाहिली, असं चोरून पळून घेऊन आलाय का तू?
नाही, मी नाही चोरली.
गप चोरट्या, रग दे गप.
हा.
तू रग द्या.
bandya तुला सांगतो रग दे बर का. तू मगाशी डोक्यावरून हिसकून घेऊन पळाला, ती रग माझी, माझी रग दे.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे ती डोक्यावर रगी घेऊन जायला तुम्ही दोघं होतात होय?
मग
मग
हाय लावा, मला वाटलं रगीवाला झालं काय रगी काय गावात आपल्या, म्हणून तू- घेऊन आलो मी.
हा म्हणजे गावात रगीवाले आले म्हणून ते डोक्यावरची घेऊन पळून गेला. आयला गावात म्हणजे जे नवीन माणूस येईल त्याने पोट भरावं का नाही रे धंदेवाल्याने?
अरे पण मी ओळखीलच नाही ना तुला.
अरे मग बघायचं ना आधी.
अ, ती काय झालं, पोतीवर झोपणार तू, मला वाटलं रग कशी काय वापरशील तू.
हा म्हणजे पोटावर झोपायला मी कुत्रे.
हा बरं, चु- चुकलं, आणून देतो ना.
आण लवकर जा.
हा, आणतो आणतो. हो.
मग आधी का नाही होऊन पडला होता?
हा.
चोरट्याची लागाय.
मग काय.
हं, जरा कसं आहे, थोडी थोडं जरा कसं ओळखीने गलत झाली रे जरा. हा जा जा.
परत चोर नको असं,
नाही नाही.
हा
एखाद्याला धंदा करू दे.
हा.
आईला करण्या रगीचा लय कुबाट वास येतोय रे, मगाशी येत नव्हता.
हा अहो बहुतेक त्या bandya पारुशाचा हात लागला म्हणून वाशीत असेल.
हा ना राव बंड. थांब. ए, अरे करण्या, अरे ही ती रग नाहीये.
आ,
तरी तरी मी म्हणतोय कुबाट वास कस काय येतोय, म्हणजे bandyaनी त्याच्या घरातली रग दिली वाटत आपल्याला.
हा. चला तिथे चला.
आला. चल बरं त्या bandyaकडे, त्याच्यात तर आईला. चल.
ए bandya,
ए bandya बाहेर ये.
bandya
ए आता काय रे तुमचं, दिली ना तुमची रग?
अरे आमची नाही दिली, तू तुझीच दिली. दरी तुझी रग, मोकार वास येतोय तिचा.
आ- आ- यायला राव. तरी म्हणलं मी माझी रग सगळ्या घरात हुडकायला लागलोय, कुणी नेली कुणी नेली, म्हणजे तुम्ही घेऊन गेला होतात काय चोरट्या गोळ्या? हं?
अरे आम्ही नाही चोरली, तूच तुझ्या हाताने दिली.
अरे हा खरं, मी दिली ती मग माझ्या हाताने ना.
ते बघ त्या रगीचा मरणाचा वास येतोय, ती कुबाट, ती तुझी रग आहे, आमची रग दे.
बरं बरं बरं, आणतो हा, आणतो आणतो थांब.
हा आण.
लवकर आण.
हो हो.
स्वतः त्याच्या हाताने देत ना आपल्याला चोरट्या बिरट्या म्हणते.
आता रग घ्या आणि लवकर जाऊ गा ती घरी. अरे गावात लोक लय वाईट दिला आपल्याला.
आण आण लवकर.
हा.
हा, धरा धरा हे. आणि पुन्हा माझ्या दारात येऊ नका आता, सांगायला लागलो हा?
तर मला बघू द्या आधी.
हा.
ए, ए, ती- तीच रग आणून दिली परत.
आईला ती चाली वय.
लाईट लाव की, लाईट लाव की.
व्यवस्थित बघ ना जरा. ए रे, आवाज दे त्याला.
ए bandya, bandya.
ए कानवा, काय करायला माझ्या दारात? हे तुमची रग, पळा इथून. पुन्हा दारात नाही फिरकू नका तुम्ही दोघं, पळा.
ओ गुरुदा थांबा थांबा.
काय रे?
अहो यार bandya लुगडं दिले.
ए bandya, तुला रगीतला लुगड्यातला काय फरक कळतो का नाही रे? हा धर लुगड आणि रग घेऊन ये माझी.
हा. चुकलं चुकलं, काय कसं काय डोके जरा गणगण चालू आहे त्याच्यामुळे झालंय.
जा.
तो डोक्यात ठोय आहे ना, त्यामुळे तुझी गणगण चालू आहे.
लवकर आण.
चल लवकर.
आणि
हे बघा,
हा आले आले आले.
हे बघा,
हा ही रग अरे
धु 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 जरा हिला बी, धु धु जरा, बघ किती मळाली या.
हा
अरे नवीन आहे ती.
ए लय येड्याची. अरे bandya तू पण आंघोळ घालीत जा, त्या रगीला पण आंघोळ घालीत जा, खूप वास मारतय ते.
करण्या पळ, नाही तर गावातले लोक आपल्याला घरी जाऊ नाही देणार.
हा ना golu dada, बहुतेक त्यांचा रगी चोराचा प्लॅन दिसतोय.